संपूर्ण तयारी झालेली आहे. रांगोळी वगैरे काढतात. महाराजांच्या स्मारकाखाली मस्त ढाल वगैरे लावलेली आहे. तयारी जबरदस्त झालेली आहे. तोफा वगैरे मस्त पैकी लावल्यात साईडला. कुंड्या लावायचे बाकी आहे. कौशिक बोंबलते. या साईडला एक, दोन्ही साईडला दोन तोफा आणि दोन्ही साईडला दोन मावळे उभे केले आहेत. मस्तपैकी तोफा पण लावल्यात. रांगोळी काढताय. काढ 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 काढ. तयारी झाले मस्तपैकी. तर काहीच मस्त तयारी झालेली आहे. पाहू शकता तुम्ही, रांगोळ्या काढायचं काम चालू आहे. रांगोळ्या काढतात. पूर्वा आपल्या चॅनलचं नाव. रांगोळ्या काढतात.
दे बघूया. ओय दे इकडे गिरपट होतं इकडं झाला बोललो नाही नाव टाकून देते मी.
फुल लाईट आहे. बॅट बॉल घेतात, तयारी चालू आहे.
हे आमचं कधीच नाही रे तुम्ही घ्याव फोटो घ्या
बोला ना, काय बोलता ना?
कधीच नाही तुम्ही. तर
तर तर कसं वाटतं तुम्हाला?
एकदम मस्त आनंद वाटतोय. आज माझ्यातून एवढं चांगलं कार्य झालंय, मी खुश आहे एकदम.
आणि उद्याची तयारी कशी काय?
उद्याही तरी जोरात आहे. सर्वांनी या या कार्यक्रमाची शोभा वाढवा.
इकडं बघा. नक्की नक्की. आणि कार्यक्रम आहे त्याच्यामध्ये काय डान्स वगैरे काय काय कार्यक्रम आहेत, म्हणजे कसं काय?
डान्स म्हणजे उद्या आमचे बंधू चंद्रशेखर पाटील यांनी राज्याभिषेक सोहळा, त्याच्यानंतर अफजल खानाचा वध असे चांगले कार्यक्रम ठेवलेले आहेत. त्याच्यामुळं मी पब्लिकला आवाहन करतोय की त्यांनी त्याचा आनंद घ्यावा,
आवडीने यावं, आवडीने यावं पब्लिकने.
आवडीने यावं. ओके, धन्यवाद.
ओके, धन्यवाद. तर मनोहर ठाकर आहेत दादा, तर महाराजांची रांगोळी काढणार आहेत ते. तर साधारण दादा किती टाईम लागेल रांगोळी काढायला?
ही रांगोळी टाकायला मला सात ते आठ तास जाते मला टाकायला.
सात ते आठ तास.
आठ तास जाते जाते वेळ.
तर कुठले कुठले म्हणजे रांगोळी काढणार दादा?
आता आपल्या महाराजांची रांगोळी टाकायची आहे आणि त्याच्यासोबत आपली महाराजांची शिवमुद्रा अशी रांगोळी असणार आहे.
शिवमुद्रा.
पूर्ण कलरमध्ये प्रिंट आहे, त्यावर मी आता रांगोळी टाकणार आहे.
ठीक आहे, जबरदस्त ढाल वाटते. तर रांगोळी काढायला सुरुवात केली आता. तर उद्या फुल जल्लोष होणार आहे मंदिरासमोर. स्मारकाचं उद्घाटन वगैरे मस्तपैकी पालखी वगैरे निघणार आहे महाराजांची. तर नक्की या सर्वांनी आवडीने पाहायला.
आणि बरोबरी करायला तर आपल्याशी तुम्हाला हलवून
<laughs> ह्यो धावतोय.
रांगोळी काढायला घेतली आता मस्तपैकी. दहा वाजले आणि रांगोळी काढायला सुरुवात होते आता.
सुरुवात होते आता.
तर साधारण किती तास जातील?
अं, ही रांगोळी कंप्लीट करायला मला अंदाजा चार ते पाच तास जातील याच्यावर कलर टाकायला.
चार ते पाच तास. तर हा फोटो आहे, त्याच्या ब्लॅक अँड व्हाईट प्रिंट काढलेलं आहे आणि त्याच्यामध्ये कलर भरणार आहे त्याचा. तर छानपैकी रांगोळी मस्तपैकी वाटणार आहे. तर पूर्ण रांगोळी झाल्यानंतरच बघू आपण. तर चार तास लागतील. बाकी तयारी चालूच आहे, चालूच आहे तयारी.
कोण बनवते?
काय भाई, कसं वाटतंय तुला?
एकदम एक नंबर वाटतं.
भाई तुला कसं वाटतंय?
एक नंबर वाटतं. उद्या सगळ्यांचा रक्त गरम असेल.
नाही म्हणजे कसं माहितीये, पहिले उचलवताना पूर्ण काढलेला बघ सगळा तो
शंभर टक्के. भाई काय?
आणि आज आज आम्ही नंबर मारणार.
साफबीफ करताना.
आणि
आणि
गावात जल्लोष असणार, जल्लोष.
रात्रभर जल्लोष करणार आणि सकाळी लवकर उठून इथे उद्घाटनाला येणार.
महाराजांच्या उद्घाटनाला पाहू शकता संपूर्ण गाव म्हणजे पूर्ण गावामध्ये रांगोळ्या काढण्यात चालू आहे. तर रांगोळ्या मस्तपैकी काढल्यात. तर रियाने काढल्यात, ते मंदिरासमोर काढत होती तीच आता ती घरासमोर काढते रांगोळ्या.
ती आता घरा करते.
तर पूर्ण पूर्ण संपूर्ण गावामध्ये रांगोळ्या काढल्यात, झेंडे वगैरे लावलेत मस्तपैकी. तयारी फुल फुल जल्लोष होणार आहे उद्या. काहीच इकडं पण आहेत अजून रांगोळ्या काढतात, तर लक्षात नाही.
मी दिसतोय का नाही?
होय दिसते.
बघ, इथं काढतोय मी.
कुठे आहे तू? हा हा, काढ काढ काढ, मस्तपैकी काढतात. हो, फुल वगैरे काढतात पूर्ण ना, संपूर्ण गाव ना.
यस, हो.
मस्त मस्त. मग उद्या काय एकदम फुल जल्लोष
उद्या फुल जल्लोष, संध्याकाळी पालखीला या सगळ्यांनी.
सर्वांनी या पालखीला पण मस्तपैकी लावल्यात आणि रांगोळ्या पण काढल्यात. संपूर्ण जास्त असा रस्ता नाही कुठला सोडला असा रांगोळी तिथं काढले नाही. सगळीकडं रांगो रांगोळ्या काढल्या, सगळीकडं कुठेशी काढल्या. अजून रांगोळ्या काढतात, चालूच आहे. नाईट रांगोळ्या काढतात, अजूनपर्यंत रांगोळ्या काढतात. काय हो कौशिक, तू कोणी रांगोळी काढली ते? कोणी रांगोळी टीचरने? कसे कसं काढलाय? कसं आहे? आवडला का तुला? हा बोटाशी. हा चल, हा हा चल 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 आपण येऊ, चल धावू नको.
ए नाही नाही,
होळीची तयारी चालू आहे ना मस्त की बारकी बरं बॅट बॉल खेळतात.
जमणार नाही, बॉल नाही भेटणार, बॉल नाही टाकायचा.
काय बोलता? हे टाका त्याला बॉल कोणतरी.
ए नाही नाही, जमणार नाही.
मिता चालला खेळायला. अरे यार आऊट झाला, आऊट झाला, आऊट झाला तू. मस्त तयारी झालेली आहे जोरदार.
ब्लॉगर बाहेर हो, चौकार के बाहेर हो ब्लॉगर.
चला ब्लॉगर दादा बाजूला.
हे बॅट बॉल खेळतात. तर गाईज पाहू शकता तुम्ही रांगोळीला सुरुवात झाली आणि महाराजांच्या चेहऱ्यावरून सुरुवात केलेली आहे रांगोळी काढायला. नाही पेपर आहे तो. हा पेपरावर आहे. नाही नाही.
सूर्याच्या तेजानी निधड्या छातीनी दुश्मन गाडूनी आला माझा वाघर. कसं मी फेडू तुझा उपकार माझ्या राजा र. माझ्या मनामंदी ध्यानामंदी शिवबाच नाव रे.